न घेता टीका केली तर मग त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
गेल्या 11 वर्षापासून ह्या गटामध्ये सातत्याने विकास कामांचा पाठपुरावा करत असताना अनेक अडीअडचणी आल्या, अनेक सरकारं बदलली, परंतु एखाद्या कामाचा पाठपुरावा करायचं ठरवलं तर त्या प्रशासनाच्या ढाच्यामध्ये बसून ते काम आपण पाठपुरावा करत असतो. कालांतराने योगायोग जुळून आला, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब ज्या दिवशी त्यांनी शपथ घेतली आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या संपर्कात गेलो आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने जी काही रखडलेली विकास कामं होती त्यांना चालना मिळाली. ही चालना मिळत असताना आपणही बघता त्यावेळेस राष्ट्रवादी आमच्यामध्ये सहभागी नव्हती आणि म्हणून आम्ही शिवसेना आणि भाजप ह्या दोन्ही पक्षाचे जी काही पदाधिकारी आहे त्यांनी जी जी रखडलेली प्रश्न आहे ते सोडवण्याचा प्रयत्न केला. आमची सगळी प्रस्ताव तयार होती. मग म्हैसवळण ते समशेरपूर, देवठाण, चिचखांड ते शरणखेल, वाड्या वस्त्या, प्रत्येक वाड्या वस्त्यांची जी काही प्रस्ताव होती कशामधून बसवायची ह्या संदर्भात सुद्धा आमचे सगळे प्रस्ताव तयार होती. ही सगळी पाठपुरावा करत असताना शेवटी कालांतराने मोठा निधी ज्यावेळेस लागतो त्यावेळेस थोडा वेळ लागत असतो आणि हे सगळी प्रस्ताव मंजूर करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार लोखंडे साहेबांचा फार सिंहाचा वाटा आहे, हे आपल्याला नाकारून जमणार नाही. परंतु <clears throat> तुम्ही बघताय ह्या तालुक्यात कोणत्याही तालुक्यामध्ये आमदार असतो, परंतु हा आमदार माझं ह्या पद्धतीनं जे वागतोय, माझा निधी, माझा तालुका, याच्या घरातून हा काही निधी देत नाही, निधी हा शासन देत असतं. परंतु हा व्यक्तिदोष आणि एखाद्या माणसाचा द्वेष करायचा ठरला की हा एकदम द्वेषाने प्रशासकीय अधिकाऱ्याला टार्गेट करत असतो आणि त्या अधिकाऱ्याला आमदार म्हणून त्या अधिकाऱ्यांना ऐकावं लागतं, जाऊ द्या, ते पण म्हणतात कुठं एखाद्याच्या नादी लागायचं. आणि म्हणून अशा पद्धतीनं हे राजकारण हा आमदार प्रत्येक ठिकाणी करतोय. काल परवा कोतुळमध्ये असाच प्रकार झाला, मागेसुद्धा अधिकाऱ्यांना सांगून काही ठराविक बाहेरच्या ठेकेदारांना सांगून माझ्यावरती गुन्हे दाखल करण्यासाठी त्यांनी एक वेगळी यंत्रणा लावली, त्याच्या अगोदर ॲट्रॉसिटी लावली. तो आज तुम्ही एक लक्षात घ्या, आज त्याच्या हातामध्ये जनता राहिली नाही, जनता त्याची ऐकत नाही, जनतेमध्ये त्याची प्रतिमा एक वेगळ्या पद्धतीचा, म्हणजे मी बोलत नाही पण लोक कुणी सर्वसामान्य लोकांना तुम्ही विचारा की त्या आमदाराविषयी विचारा, त्याचं नावच घेऊ नका म्हणतात. अशा पद्धतीनं त्याचं एक येडं वाकडं वागणं या समाजामध्ये दिसतंय. ज्या ज्या निधीसाठी त्यांनी त्यांनी पाठपुरावा केलेला नाही त्या निधीचाही तो श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो. खऱ्या अर्थाने खासदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही शिंदे साहेबांकडे पाठपुरावा केला, अनेक रखडलेली कामं ह्या आढावा विभागातली मार्गी लागली, परंतु त्याला ते देखवाना तो आता तालुक्याच्या बातम्या करायच्या सोडून दिल्या आणि फक्त समशेरपूर गटाला एवढा निधी दिला. समशेरपूर गटामध्ये फार कमी एक 2, 4, 5 कामं त्यांनी मंजुरीसाठी त्यांनी दिली, ती मंजूर झाली, पण बहुतांशी 90% कामं ही खासदार महोदयांच्या माध्यमातून आपण ही मंजूर करून आणली. आणि म्हणून त्यांनी त्या दिवशी त्याचं भाषण तुम्ही नीट ऐका समशेरपूरचं, की त्या भाषणात काय होतं की 4 कोटी 95 लाख रुपयाचं जे उद्घाटन केलं त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बाकीचे उद्घाटन करायला मी येईल का नाही मला माहीत नाही, तुम्ही कामं सुरू करून द्या. याचा अर्थ काय होतो, तुम्ही सदरचं 4.95चं काम आणि बाकीची कामं ही एकच टेंडर नोटीसमध्ये, आज त्याची वर्क ऑर्डर झालेली नाही, ह्या कामाची वर्क ऑर्डर झाली नाही. एवढं घाईघाई 4 कोटी 95 लाख रुपयाचं उद्घाटन करायला आलं तर काम का चालू झालं नाही, त्याची वर्क ऑर्डर नाही. आमच्यासुद्धा कामाच्या आम्ही तिथं फ्लेक्स लावले डिटेल की सदरचं काम प्रगतीत आहे, वर्क ऑर्डरच्या प्रगतीत आहे, प्रत्यक्षात काम सुरू झाल्यानंतर आम्ही त्याचा नारळ फोडायला येऊ. परंतु त्यांनी तिथं बाऊ केला की आचारसंहिता लागल, ही मी नंतर येणार नाही. अरे ती कामं त्यांनी मंजूरच करून आणलेली नाही तर तो येईल कसा? म्हणजे एक 1300-1400 मीटर रस्ता त्या चिचखांड ते शरणखेल हा जो 20 किलोमीटरचा रस्ता आहे, फक्त 1200-1300 मीटरचं काम हे 4.95मध्ये कॉन्क्रीट रोडचं त्यांनी मंजूर केलेलं आहे. पुढचा 5 कोटीचा निधी हा खासदार साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे, साधारणतः चिचखांड ते त्या धाब्यापर्यंत, त्याच्यानंतर पुलापासून तर शाळेपर्यंत अत्यंत बिकट अवस्था होती, मुलांना जाता येत नव्हतं, पाणी आलं की त्या पाण्यामध्ये तो रोड खराब होऊन जायचा, तो पूर्ण कॉन्क्रीट रोड पकडून त्याच्यासाठी 8 कोटी रुपये आपण खासदार साहेबांच्या माध्यमातून ते दिले. नंतर तो पागीरवाडी घाट ते शरणखेल घाट त्या तिथपर्यंत 6 कोटी रुपये आपण दिले. एवढा भरीव निधी तिथं आपण दिला. त्यानंतर म्हैसवळण ते डायरेक्ट देवठाण ह्या पॅचमध्ये जवळजवळ आपण 37 कोटी रुपये आपण खासदार साहेबांच्या माध्यमातून तो निधी दिला आहे. त्याचा मोठा कार्यक्रम आपल्याला काम सुरू झाल्यानंतर घेणार आहे. आपण त्याच्या अगोदर अजिबातही त्या रस्त्याला नारळ फोडण्याचा प्रयत्न करणार नाही. आमच्या अडचण आम्ही जनतेला एकच सांगाल, अडचण टेक्निकल सँक्शन आणि ह्या प्रशासकीय गोष्टीला थोडा वेळ लागत होता, म्हणून आम्ही तिथं बॅनरबाजी करायचं म्हणजे जनतेला कळालं पाहिजे. तर हा दुसरा आमचा उद्देश अजिबात राजकीय उद्देश नाही आहे. परंतु हा रस्ता मला वाटतं 20-25 वर्षानंतर ह्या रस्त्याला आज डांबर पडते. डांबर पडत असताना आपण त्या रस्ता वायडनिंग घेतला आहे, 5.5 मीटर रुंदीला तो रस्ता होणार आहे. खूप चांगल्या पद्धतीनं दळणवळणाचं काम आपल्याकडे होणार आहे. आज आपण 2 दिवसापासून चिचोंडीपासून, चिचोंडी असेल, मानेरे असेल, बाबुळवंडी असेल, शेनीत असेल, पिंपरगणे असेल, खिरविरे असेल, तिरडे असेल, म्हाळुंगी पट्ट्यातून ही सगळी उद्घाटनं जी जी छोटी छोटी उद्घाटनं आहे सगळ्यांना माहिती व्हावं, ती कामं सुरू होऊन जावा म्हणून आम्ही ती सगळी उद्घाटनं काल शेवटचं सांगवीच्या पुलाचं सुद्धा उद्घाटन आम्ही केलं. ही कामं आम्ही जनतेला माहिती असावा आणि जनतेने दिलेली आमच्याकडे ती पाठपुरावा आम्ही सातत्याने वर्षापासून पाठपुरावा करतोय. यांनी एकही आज ते जातील, उद्या परवा त्या उद्घाटनं करायला जातील, पण यांनी कुठलेही कागद स्वतः मंत्रालयात दिलेले नाही आहे. ही कागद ऑलरेडी अगोदर पोहोचले. फक्त आमदार म्हणून जसा एखाद्या बिळामध्ये नागोबा बसतो तो तसा हा नागोबा आता आपल्या तालुक्यावर बसलेला आहे आणि तो श्रेय घ्यायचं काम करतो. प्रत्यक्षात त्याला काहीही कळत नाही आहे आणि तो एक डॉक्टर आहे पेशाने. आम्ही आमच्यासारखे टेक्निकल, आम्ही इंजिनियर आहे, आमचे व्यवसाय आहे आमचे, तरी तो आमच्यावरती बदनामीच्या गोष्टी करतो. याचं कारण असं आहे, त्याला सगळी बाहेरची कॉन्ट्रॅक्टर लागतात, मलिदा भेटतो भरपूर आणि आमच्यासारख्या इथल्या तालुक्यातल्या लोकांना तो कामं देत नाही, कारण ते पैसे देत नाही त्याला. आणि म्हणून आमच्यासारख्या लोकांना तो म्हणतो की ही पैसे खाणारी मंडळी सर्वात मोठा भ्रष्टाचारी जर कोण असेल तर किरण लहामटे असेल. कमी कालावधीमध्ये प्रचंड माया जमवली त्यांनी. आज त्याची तुम्ही बघा, तो आज त्याला काही उमजत नाही. ज्याला लोकांनी झोळी करून पैसे दिले, आज त्याच्याकडे 1700-1800 कोटी. अहो तो आज बाहेरच्या लोकांना दनादन आणतो आणि सांगतो एवढ्या एवढ्या टक्क्यांनी पैसे मागतो तो. त्याला तो स्थानिक लोकांना कामं देत नाही आहे. अकोला तालुक्यातल्या लोकांना तो किरकोळ कामं देतो, बाहेरच्या लोकांना तो शिरकाव करतो. आजही तुम्ही बघा, हा उले आणला त्यांनी. 12 वर्ष आम्ही पाठपुरावा केला त्या कामाला. आम्ही तिथं काय आमची रास्त काय मागणी होती का पिंपळ दरावाडीचं काम मंजूर झालेलं आहे, त्या प्रशासकीय मान्यता आम्ही 12 वर्षापासून त्याचे सगळे कागदपत्र व्यवस्थित करतोय, त्याच्या पाणी उपलब्ध प्रमाणपत्र देतोय, आम्ही सगळ्या गोष्टी केल्या आहे. आमची तिथं माफक भूमिका अशी की जर भूसंपादन होतं आहे तर त्या लोकांना त्यांची ज्या जमिनी जातात त्यांच्या भूसंपादनाचे पैसे मिळाले पाहिजे. ते कोणीही असू, मला जरी फायदा झाला तर त्या याला वाईट वाटायचं काय कारण? हा त्या हुलेला सांगून लगेच गुन्हे दाखल करा, हे करा, खंडणीचे गुन्हे दाखल करा. हां, म्हणजे यांनी आणलेली माणसं अशा पद्धतीनं हा माणसानं सोडतो. परंतु वेळ पण तू पण लक्षात ठेव किरण लहामटे की 7 महिने राहिले तुझे. आम्हाला पण राजकारण करता येतं, लोक आमचं पण ऐकतात. तुला आम्ही निवडून दिलं आहे, तुझ्यासाठी आम्ही इथं काम केलं आहे वर्षभर. तू अशा पद्धतीनं नालायकपणा जर करत असेल ना, तुला पण तुझी जागा दाखवण्यासाठी आम्ही सज्ज आहे. त्याच्यामुळं आणि मला ह्या पत्रकार परिषदेतून एकच सांगायचं आहे, आपल्या पुढं कॅमेऱ्यापुढं एकच सांगायचं आहे की अधिकाऱ्यांनी बिलकुल घाबरून जायचं नाही. तुम्ही चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचे कामं करून घ्या. दुसरी गोष्ट, ह्या तालुक्यातल्या सगळ्या जी काय सुशिक्षित बेरोजगार असेल, ठेकेदार असेल, यांनी याला अजिबात घाबरायचं नाही. आपल्याला जी कामं भरायची ती कामं भरा. याच्या का मिटिंगला जाण्याची काही गरज नाही तुम्हाला आणि यांनी याला घाबरायची काही कारण नाही. 7 महिने आपले कसे जातील, परंतु कामं चांगली करणे हा आपला उद्देश ठेवा. याला घाबरायचं काही कारण नाही. ही सगळी कामं आमच्या देखरेखीखाली होईल आणि आम्ही याला बिलकुल घाबरणार नाही. इथला जो ठेकेदार युवा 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 वर्ग आहे, ज्यांना जे उद्योजक नवीन नवीन तयार होतात, त्यांच्यासाठी आम्ही त्यांना मदत करणार आहे. याला हा काय करतो, बोलवतो तिथं वाळे नामक माणूस ठेवला आहे त्यांनी, त्यांना बोलवतो, हे काम यांनी भरायचं, ते काम त्यांनी भरायचं. हे अजिबात आम्ही चालून देणार नाही. आमच्या तालुक्यातल्या सगळीच कॉन्ट्रॅक्टर लोक ही कामं करतील. बाहेरच्या लोकांना आम्ही नंतर प्रायोरिटी देऊ. जर आमच्या मुलांना कामं झाली नाही तर आम्ही बाहेरच्या लोकांना कामं देऊ, कामं उत्तम दर्जाची करू आणि याची जी आरेरावी आहे ही आम्ही त्याला त्याच पद्धतीनं तोडीस तोड उत्तर देऊ. ज्या विकास कामांसाठी आम्ही खस्ता खाल्या आहे, ज्या विकास कामांसाठी आम्ही पाठपुरावा केला आहे, त्याचं श्रेय किरण लहामटेंना आम्ही कदापि घेऊन देणार नाही, हे त्याला एकदा ठामपणे सांगतो आम्ही. जय हिंद. दुसरं, त्या दिवशी त्या उद्घाटनाच्या वेळेस त्यांनी बोललं, विधानसभेच्या अध्यक्षांचं पत्र आणा. त्याला हेच माहीत नाही आहे की प्रस्ताव कसे जातात. ज्यावेळेस एखादा लोकप्रतिनिधी डिमांड करतो, त्यावेळेस डिमांड करत असताना त्या संबंधित खात्याचा मंत्री त्यांनी त्याचे अँडोर्समेंट मारून खाली संबंधित विभागाला, कार्यकारी अभियंता असेल, SC असेल, CE असेल, त्यांना पाठवायचं असतं की सदरचे प्रस्ताव पाठवा. मग ते विहित नमुन्यामध्ये बजेट प्लेटच्या रूपाने ती मंत्रालयात पाठवत असतात. ती बजेट प्लेट ही कार्यकारी अभियंत्याची जाते. तिथे सरळ लिहिलेलं असतं कोणाच्या मागणीनुसार ही प्रस्ताव मंत्रालयात पाठवले जाते. त्या बजेट प्लेटमध्ये उल्लेख असतो. त्या बजेट प्लेटमध्ये खासदार महोदयांचं बजेट प्लेटमध्ये उल्लेख आहे आणि हा सगळा डाटा त्या मंत्र्याच्या, संबंधित मंत्र्याच्या ऑफिसला असतो. त्यांनी तो डाट्याच्या आधारे मंजुऱ्या द्यायचं काम करतात आणि अनेक गोष्टी असतात. त्या आमदाराला अधिकार असतो, त्या खासदार महोदयांना अधिकार असतो, तसंच त्या मंत्री महोदयांना अधिकार असतो, त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अधिकार असतो. ह्या विविध अधिकाराच्या अधीन राहून ह्या कोणत्याही तालुक्यामध्ये ही कामं मंजूर होत असतात. फक्त आमदाराला अधिकार असत नाही आहे. आमदाराला अधिकार कुणी एवढे दिलेले नाही आहे, पण तो त्याचं श्रेय घ्यायचा प्रयत्न करतो, सगळं माझं, सगळं माझं. हा मुद्दा चुकीचा आहे. विधानसभा अध्यक्षांचं पत्र आणायचे काय? विधानसभा अध्यक्षांचं पत्र कोणीही आणू शकतं. विधानसभा अध्यक्षांनासुद्धा त्या मंत्री महोदयांच्या ज्या खात्याच्या मंत्र्यांकडून ते मंजूर झाले, शेवटी त्यांना तिकडूनच ती माहिती मागावं लागेल आणि नंतर विधानसभा अध्यक्ष पत्र देत असतो. त्याच्यामुळं इथं जनतेची दिशाभूल करू नका. किरण लहामटे, तुम्हाला एवढं प्रशासनातलं नॉलेज नाही आहे. तुम्ही आज फक्त प्रत्येक गावात कामाच्या रूपाने का जाताय तिथे नारळ फोडायला आणि खड्डे मोजायला? तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकांना वेठीस धरलंय. तुम्ही त्यांच्या पैसे मागतायत सरळ.
तुम्ही सरळ तुम्ही आज सगळ्यांना विचारा. आज तुम्ही मी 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 पत्रकार बंधूंना विचारतो की तुम्ही विचारा या लोकांना की तुम्हाला त्रास आहे की नाही किरण लामटेंचा. आमचा त्रास नाही आहे, आम्ही सुद्धा व्यवसाय नाही, आमचा जरी व्यवसाय असेल तर आम्ही आमच्या बंधूंना कधी त्रास देत नाही आहे. परंतु हा सगळ्या गोष्टी करून हा कॉन्ट्रॅक्टर लोकांना त्रास देण्याचं षडयंत्र कायम रचत असतो. म्हणून ह्या अशा धमक्या देणं, LAQ करणं, विधान परिषद आपल्या विधानसभेमध्ये चुकीचे प्रश्न उपस्थित करणे, लोकांना त्रास देणे, ह्या प्रकारचं षडयंत्र हे किरण लहामटे फक्त दबावतंत्र वापरण्यासाठी, लोकांवर दबाव येण्यासाठी आणि अधिकाऱ्यांना दबाव करण्यासाठी करतोय. त्याला घाबरायची काही कारण नाही.